आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती संपूर्ण ऊसाचे गाळप करणार, अध्यक्ष उपाध्यक्षांची माहिती. भोगावती सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आला असून ऊस कार्यक्षेत्रातील सभासदांचा संपूर्ण ऊस कोणत्याही परिस्थितीत गाळप केला जाईल, अशी माहिती अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे व संचालक मंडळाने दिली. यावर्षी हवामानाचा ऊस उत्पादनावर प्रतिकूल परिणाम झाल्यामुळे ऊस पिकाला फटका बसलेला आहे. मात्र भोगावती साखर कारखान्याची ऊस गाळप वेगाने सुरू असून हंगाम अंतिम टप्प्यात आलेला आहे. दोन दिवसात पाच लाख टन गाळपाचा टप्पा पूर्ण होईल. कारखाना प्रशासन सभासदांच्या संपूर्ण ऊसाचे कांडे आणि कांडे गाळप करण्यास कटिबद्ध आहे. त्यामुळे येत्या चार दिवसात कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊसाचे गाळप करूनच हंगामाची सांगता केली जाईल. त्यामुळे कोणा कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहनही पाटील व कवडे यांनी केले. यावेळी कारखान्याचे संचालक तसेच प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, भोगावती.
भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं यावर्षी म्हणजे तेवीस चोवीसच्या गळीत हंगामामध्ये जो या परिसरामध्ये ऊस उपलब्ध आहे त्यापैकी कुठल्याही शेतकऱ्याचं एकही ऊसाचं कांडं शेतात राहणार नाही याची दक्षता या संचालक मंडळाने घेतलेली आहे. आणि म्हणून सभासदांनी आम्हाला जो विश्वास निर्माण करून दिला आणि पाच लाखाचा टप्पा पूर्ण करण्यामध्ये आम्हाला जे सहकार्य होत आहे त्यामध्ये भोगावती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी, तोडणी ओढणी वाहतूक यंत्रणेचे सर्व घटक, सभासद आणि या कारखान्याचे हितचिंतक यांनी हा गळीत हंगाम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला आतापर्यंत जे सहकार्य केलेलं आहे ते असंच भविष्यामध्ये राहावं आणि याच्यापेक्षा या कारखान्याची प्रगती चांगली होण्याच्या दृष्टीनं आम्हाला सहकार्य करावं, त्याबद्दल त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. आणि परत एकदा ग्वाही देतो की कुठल्याही शेतकऱ्याचा ऊस हा शेतात राहणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. पूर्ण ऊस गाळप झाल्यानंतरच कारखाना बंद होईल. धन्यवाद.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.